ओ बॉल फेकला होय. बॉल देऊ थांब दिदी देते. द्या बॉल. द्या. दिदीचा बी बॉल नाही गेली आता. दिदी अ दिला फेकून आज. नको टाकू, आगावपणा करू नको. हं. अगं जरा खाल्लंय का नाही?
मम्मी बघ लागलं बघ तुझ्या नादात आता.
मी काय घेऊन
दोन मिनिट.
हो बॉल होय होय व.
मम्मी माझा पडला.
तुमच्या पुरीला एकटीला सायकल चालवा येत नाही.
बॉक्स बघ की साडीचा. मागाशी मी आणला नाही बॉक्स.
हा काय
बॉक्स पाहिजे होता साडीचा, मागाशी ध्यान करायला पाहिजे.
नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुळस केलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि मिस्त्री आहेत लय लांबचे. हे बघा, इथं बघताय, हे मिस्त्री आहेत. निम्म काम मी केलेलं आहे, निम्म काम मी केलेलं आहे आणि निम्म ह्यांनी केलेलं आहे. चिव्या, का करतो तू? बॉल खेळतो? फ्रीजमध्ये ठेवून आहे पित. होय हो. मिस्त्रीने काम छान केलंय. किती तास गेले? हं.
एवढा गॉगल लावून सुद्धा खडा गेला बघ डोळ्यात.
हो चला. आणि तुझा तुझं बाळ डाव, तुझं डाव की.
दाव असं, दाव असं असं.
आहा, चिवड्यासारखंच आहे गुग्गू. हा बाळ. अरे बघा, इथं सगळ्या बावलीच आहेत. दोन हजार दोन दम निघा ना का नाही? ठेवायला लागते, कुत्रे खाते ना तोवर.
आ, भूक लागायला लागली गड्या मला तर आता.
हा
भूक लागायला लागली. खाऊ का सगळे लेकरांचं?
खावा मग काय आता, तुम्ही लहानच आहेत म्हणल्यावर.
कुरकुर.
होय चिवे पर्या. चिवी इथं झोपलेली आहे बघा, गाडीवर झोपली. आणि ही जी चालू आहेत नखरं. इथं आहे यांचं कुत्र्याचं पिल्लू आणि तिकडे एक आहे. तर परीच्या मागं नुसतं पळतंय का नाही परे? हा
आधी केवढं होतं केवढं झालंय.
पिल्लू का नाही?
हम्म.
लय मोठं झालंय.
बघ की तर.
होय हो. तुम्ही गाडीवर काय म्हटलं? इकडे बघा जरा तोंड तुमचं.
काय म्हणलं?
की लेकरं नको, बायको नको, संन्यास घ्यावा असं वाटतोय.
मग काय तर लय ते करकंब टेंभुर्णी पासून करकंब येईपर्यंत सतरा वेळेस गाडी उतरवायची आणि खाली करायची.
आ- आम्ही सतरा वेळा तुम्हाला थांबायला लावली गाडी.
आणि मग काय तर खायलाच घी, हीच घी, तीच घी.
हां, जनाची नाही जरा मनाची बाळगावी. ते टोपडं, ते टोप्या टकलं करायचंय तुम्हाला, शाकाल बनायचं होय?
पुन्हा अक्कल सुचली आणि लग्न केले. हम्म.
शाकाल करायचंय का तुम्हाला?
टाकाल करायचं टाकाल.
हे चांगलं नाही दिसणार तुम्ही टकाल केल्यावर.
हम्म.
मम्मी,
परे टकाल केल्यावर पप्पा चांगलं दिसते ना का?
हिरोज दिसते ना.
बॅग.
हिरो दिसते ना? बघ तोंड हिरोचं, बोकडागत दाढी वाढली ती, बोकडागत केस वाढली ती.
बया हवा.
हां, आणि उन्हातानाचं ह्यांच्या बहिणीच्या घरी घेऊन आले तर
मम्मी, ए आतू आहे.
त्यांची बहीण ना तुझी आत्या,
आणि तू तुझी वहिनी.
माझी ननंद, कळ का?
मम्मी, अगे त्या तू का वहिनी?
काय माहिती आता कवा यायची. बघा मित्रांनो, आम्हाला घरी बोललोय, कुलूप लावलंय आणि बाया कुशाल लग्नाला गेली आहे.
फोन कर.
बघा इथं जनावर आहे, इकडे एक आहे, बघा इकडे शेरड आहे ती. आणि ह्यांची बहीण असली कसली आहे कुणाला माहीत,
बापा.
दारात बसवलंय.
नाव ठेवू नको माझ्या बहिणीला.
नाव ठेवू नको म्हणजे काय नाव ठेवू नको?
हा? मग त्यांनी कामधंदा करायचा नाही, लग्नाला जावं का नाही, लोकांची लग्न लावावं का नाही?
बोलवलंय. लोकांचे लग्न ते नाही गेलं तर त्यांच्या वाचून लग्न राहायचंय.
लग्न वाचून राहतंय का म्हणजे माणसं धरावं लागतं ते.
मम्मी, आय पप्पा.
होय, तुम्ही माणसं धरता होय?
हम्म.
म्हणजे माणसं धरून ठेवता होय तुम्ही?
हा.
मम्मी हो.
आणि का रे देवा, परे बाप तुझा माणूस धरून ठेवतोय.
आ बया.
किती अवघड आहे बाई.
मम्मी, आपल्या शहराचा वर पोलीस बनणार आहे.
वरद, आणि तुम्ही काय बनायचं?
हम्म. मी काय नाही बनणार.
काय नाही बनणार? आणि तुला तर डॉक्टर बनायचं होतं.
हा.
आणि मग
मी डॉक्टर बनणार. पहिला सांगितलंय मी डॉक्टर बनणार आहे.
होय, आणि पहिले इंजेक्शन पप्पाला दे.
हम्म. हम्म.
हम्म?
मग चिवड्याला, मग तुला.
चिवड्या आणि मी मस्त स्ट्रॉंग आहे. तू आणि तुझा पप्पाच लय दुखण्याला आजारी कमी आहेत, भित्र आहेत भित्र.
हा.
बाप तर सगळ्यात जास्त भित्र आहे.
मम्मी, मम्मी हो.
तर मित्रांनो, ही माणूस लय खुनस आहे.
पप्पा ग. मम्मी, मम्मी, गाडी बसून बसून
हो,
शॉपिंग काय केली दाव की परत.
काय शॉपिंग केली? दावगुपरी जाते टोपडान
कुठे गेलं टोपड?
तो घेत आहे.
इधर.
वरडू नको, वरडू नको, वरडू नको, इकडे येऊन दाव.
हा, थांबा.
हं.
ही आहे चिवड्याचा. इथं गाडी आहे, इथं बाळ आहे.
आणि पप्पाला टकल केल्यावर
टकल केल्यावर ही.
ही गोल टोपी आहे आणि ही तसली टोपी उन्हाळ्याची का नाही. आज इतकं ऊन चपकतंय मित्रांनो, तसं काय उन्हाळा आहे आणि चालू आहे हिवाळा. नेमकं कळ नाहीच की कोणता ऋतू चालू आहे. पावसाळा में हिवाळा आणि हिवाळ्या में उन्हाळा, अशी गत चालू आहे का नाही बरे.
हम्म. मम्मी, पप्पा धरा तुम्ही.
तर मित्रांनो चला, ओके, बाय बाय कर बरे,
मम्मी, हा का गाडी बसून बसून ना माझा हाल
Bye bye.
Bye bye Tata.
कसं काय?
लय भारी.
शंभू.
अरे असल्या टोप्या लागतात या, ऊन बिन लागतं, कसला उन्हाळा आहे.
आणि येताना घातली नाही, आता घालायला लागले.
हा, वरती त्याच्यावरनं घालायची.
बया.
अगो बाई, ह्याला तर म्हणते येड का नाही बरे. बाय बाय कर चल.
ते जरा खाल्ल्यासारखं वाजव की, भात बीत खाते का नाही?
येत आहे का वाजवाय चिवड्या?
वाजव हा,
हा वाजव चिव,
वाजव वाजव, हा वाजव की. हा, हे असं काय करते? अशी करते, अशी अशी असं
ते हालन तरी का.
अंग असं.
चला ओ चला, गणपती बाप्पाच्या पाया पडाय.
जय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
चला तर मित्रांनो, हा असा परिसर आहे इकडला, हा असा पूर्ण.
हा मोरया मोरया मोरया.
इकडं बी आहे बाहेर माग, बाहेर पाण्याची टाकी आहे तिथं. आणि इथं अंगारिका चतुर हे असा पुढं हॉल आहे हा असा पूर्ण. तर चला गणपतीच्या पाया पडूयात आपण.
मम्मी, चिवडा तुझे बाबा गेला.
हम्म.
मग
तर हा आहे गणपती. हे बघा असा आहे पूर्ण मध्ये मंदिर. बुटा घालायचा आणि चला बरे. काय काय किती धिंगाणा घालायचा, किती धिंगाणा घालायचा? होय हो,
ठीक आहे.
असा पाहिजे धिंगाणा घालाय का नाही, असा धिंगाणा घालाय पाहिजे, असं खेळाय पाहिजे.
हा बरं, आता घ्यायचं ते अर्ध.
चला
चला चला चला चला.
चल चल चला.
तर मित्रांनो, आम्ही आलतो गणपतीच्या मंदिरात. हे बघा, इथं व्हिडिओ शूट बी केलेला आहे. काय? हां, बुटा घालायचा.
बुटाला.
हां, बुटा घालायचा. तर प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला लवकरच व्हिडिओ अपलोड होईल, सगळ्यांनी बघा जाऊन. आणि ह्याचं बघा कसं चाललंय, बुटा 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 करतोय.
बुटा दावायचं म्हणतोय तो.
हां, बुटा बघा, बुटा बुटा. हां, तर चला, व्हिडिओ कसा वाटला, कंटिन्यू कसा वाटला गणपती तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता दिवस मावळा आहे, गार बी लागायला लागले. आता आम्ही चाललेलो आहे आमच्या घरी. खूप छान असा गणपती आहे आणि असं म्हणतात की ह्याला नवस बोललेला नवस खरी होतो.
नाही बसली थांब.
तर चला, के बाय बाय.